Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb, zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Police आयुक्तालय सोलापूर शहर. माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली रमजान ईदच्या अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दिनांक 24/3/2025 रोजी 11 वाजता पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर येथे शांतता समिती सदस्य व सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, RTOचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, शहर काजी प्रतिनिधी श्री राफे मौलाना, मीना बाजार अध्यक्ष श्री राजू कुरेशी, महबूब मोहोळकर, शकील मौलवी, बाबा मिस्त्री, मुस्लिम बांधव यांची संयुक्तपणे शांतता कमिटी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीचे प्रस्तावना श्रीमती डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी करून बैठक आयोजन करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता कमिटी सदस्य व इतरांनी समस्या सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका अधिकारी यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर यांनी बैठकीस उपस्थित लोकांचे स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणीचे निरसन केले. उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळी कायदेशीर बाबीचे उल्लंघन होत असते. कोणीही कायदा हातात घेऊ नये. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल होत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेस कळवावे. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांनी संपर्क साधावा. शांतता समिती सदस्य व नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबीची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. नियमाचे पालन करावे, योग्य बंदोबस्त नेमू असे सांगून रमजान ईद निमित्त शुभेच्छा देऊन बैठकीस आलेल्या उपस्थितांचे आभार मानले. सदर बैठकीस माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय श्रीमती डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री प्रताप पोमन, विभाग 1 श्री यशवंत गवारी, विभाग 2 श्री सुधीर खिरडकर, वाहतूक शाखा श्री राजन माने, गुन्हे शाखा नियंत्रण कक्ष व तसेच सोलापूर महानगरपालिकेकडील अतिरिक्त आयुक्त श्रीमती अकुलवार, RTO व महावितरणचे अधिकारी व तसेच सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार व शांतता कमिटीचे सदस्य व पत्रकार बंधू उपस्थित होते.